इकडे एक अ, जालना जिल जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील मुलीचे आई वडील आलेले आहे आणि ते त्यांच्या मुलीच्या संदर्भात माहिती देतील. अ, मुलीचा जन्म काय कधीचा आहे ताई?
दोन हजार एक.
दोन हजार एकचा. आणि शिक्षण काय तिचं?
M C A.
M C A झालेलं आहे.
हो.
आणि कुठं आहे जॉबला सध्या?
इथे संभाजीनगरला.
संभाजीनगरला जॉबला आहे. बरं बरं. आता तुम्हाला मुलाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे? कसं जावं वय पाहिजे?
आय टीमध्ये पाहिजे.
आय टीमध्ये जॉब करणारा पाहिजे.
हो, हो. आणि स्थानिक इथलेच पाहिजे.
अ, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला स्थानिक पाहिजे आणि
हो, हो. आणि मुलगा पुण्याला वगैरे असला तर चालेल.
पुण्याला नोकरी करणारा असेल किंवा मुंबईला असेल, बँगलोर असेल, तर बाहेर नोकरी करणारा चालेल, पण आई-वडील त्याचे स्थानिक इथं शहरात असावा.
हो, हो. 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 इथलचेच. हां.
आणि जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा ह्या दोन जिल्ह्यातीलच असावा असं त्यांची अपेक्षा आहे.
हो. हो. हो, हो.
म्हणजे नातेगोते अ, जुळतील आणि जाण्या-येण्याच्या दृष्टिकोनातून सोयीस्कर राहील अशा उद्देशाने त्यांना हे दोन जिल्ह्याचं प्रथम प्राधान्य आहे.
हो.
आता जर असं कोणी असेल या ज्यांना एम सी ए झालेली मुलगी, दोन हजार एकचा जन्म, मुलगी दिसायला सुंदर आहे, समजदार आहे, फॅमिली अ, मध्यम आहे, खूप अ, श्रीमंत नाही, खूप गरीब पण नाही, स्वतःचं त्यांच्या इथं घरदार आहे, वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे आणि एकुलती एक मुलगी ना?
हो, हो.
एकुलती एक मुलगी, एक भाऊ.
हो, एक भाऊ.
एक भाऊ एक बहीण, म्हणजे छोटंसं कुटुंब आहे. आणि त्यांनाही त्यांच्या योग्यतेप्रमाणे असं शहरात राहणारा, स्वतःचं घर असलेला, अ, मध्यमवर्गीय, खूप हायफाय बी नको, त्यांच्या अपेक्षा बी खूप असतात. त्याप्रमाणे जर भेटलं तर आनंदाच्या. मुलीच्या वडिलाला किती श्रीमंत भेटलं तर मुलगी दिसायला सुंदर आहे, ती श्रीमंत घरात बी ॲडजस्ट करायसारखी आहे. तर असं जर कोणी असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. बरोबर ना?
हो.
बरोबर.
कारण जे ज्यांचे करोडोचे बंगले ते ते त्यांच्या अपेक्षा मग सोयरात
नाही,
नाही, त्यांचं मोठं असं.
असं बंगल्यातला पाहिजे.
आपल्याला एवढ्या अपेक्षावाला नाही चालत.
हां,
एवढा अपेक्षा नाही.
आपल्याला त्याला इथलचं घर-दार, त्याला थोडीफार जमीन धरीन, जॉब बस.
आपण एवढंच आहे.
मध्य हां, मध्यम.
हां, मध्यमवर्गीय.
कारण मी आता अनुभवलं आहे, ज्याच्याकडे बंगला आहे तो म्हणतो माझी गाडी त्यांच्या दारापुढं गेली पाहिजे त्यांच्या बंगल्यामध्ये, आणि मग ती जात नाही.
हो, बरोबर.
आपले सिडको हडकोचे घरं, वि- पुंडलिक नगर, हनुमान नगर, वीस बाय तीसचे जे घरं आहे, समजा आपण
<chuckles> नाही जात.
हो, मध्यमवर्गीय.
मध्यमवर्गीय माणसं फ्लॅटमध्ये राहणारे वीस बाय तीसचे घरं आणि अ, सिडको हडकोचे घरं हे कसे चारशे पाचशे
हं, हं.
हो.
हं, हं.
सहाशे स्क्वेअर फुटाच्या आतले घर.
हो.
बरं.
आता इथं काय त्यांच्या मोठ्या मोठ्या गाड्या जात नाही, मग ते तो संबंध करायला गेलं तर मग ते हा ना मुलीचं तसं छोटं असलं तर चालतं, ज्याला असं चालतं समजा सिडको हडकोचं घर, वीस बाय तीसचं घर ज्यांना चालतं त्यांनी संपर्क करायला काय हरकत नाही.
नाही. हो.
पण ज्याला सासरा बी बी बंगल्यातलाच पाहिजे ते संपर्कच करू नका त्यांना. हां, कशाला विनाकारण तुमची परेशानी. हां, सुंदर मुलगी जर पाहिजे तर मुलगी सुंदर आहे, माणसं चांगले पाहिजे, माणसं चांगले आहे, आणि जॉबवाली पाहिजे तर जॉब जॉब पण आहे. पण तुम्हाला सासऱ्याचा जर बंगला पाहिजे, त्याच्याकडेही फोर व्हीलर. तुमच्याकडे आहे फोर व्हीलर गाडी?
आहे.
तुमच्याकडे आहे का? मग आहे त्यांच्या.
बंगला बिंगला आमचं घर चांगलं आहे.
हां, तुमचं चांगलं आहे घर.
<chuckles>
पण असे बरेच राहतात, तर मी सांगत असतो, अहो सासऱ्याचं प्रॉपर्टी पाहण्यापेक्षा मुलगी बघा, आपल्या घरात येणारी मुलगी आहे.
नाही, बरोबर, बरोबर आहे.
पण ते आता काय आहे, ज्याला कळेल त्याला आहे. लोकं म्हणतात आम्हाला सोनू साहेब चांगला श्रीमंत सोयरा दाखवा. मुलीवाला कशाला श्रीमंत, तू श्रीमंत बन.
समोरचं श्रीमंत श्रीमंत पाहिजे.
हां, मुलगी ज्या घरात द्यायची ना, तो
मुलगा मुलावाला.
हम्म.
मुलगा श्रीमंत पाहिजे.
आई वडिलाची काय एवढी अपेक्षा करायची.
हां, आणि ती आ, ह्या घरातून ज्यावेळेस श्रीमंत घरात जाते तिला आनंद वाटतो, माझ्या घरी हे आहे, माझ्या घरी अं, माझे सासू सासरे चांगले आहे, त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, त्यांच्याकडे बंगला आहे.
हो.
मग तिला त्या बंगल्याचं याचं महत्त्व वाटतं.
हो, हो.
आता तिच्या बापाकडं सगळं काही ती सुखसुविधा, बंगला, गाडी तिनं ऑलरेडी पाहिली राहते.
<laughs>
आणि त्याच्याकडे ग- ब बंग गाडी आहे, पण तिची जुनी गाडी आहे, तिला त्याच्यात काय म्हणजे इंटरेस्ट म्हणजे राहत नाही, आनंद वाटतच नाही ना.
नाही, आनंद नाही वाटत.
तर म्हणून पाहताना मुलांनी आपल्यापेक्षा मुलगी ही कधी पहिल्यापासून म्हण होती, पहिली पूर्वीची म्हण मला आठवते चांगली, मुलगी करावा गरिबाची आणि मुलगी देताना द्यावा
हो.
श्री श्रीमंत.
श्रीमंता घ श्रीमंताच्या घरी.
हो.
श्रीमंताच्या घरी गेली की तिला त्या घराचं महत्त्व वाटतं. आणि का गरिबाची आपण याच्याकरता करावी का ती त्या गरिबाचे संस्कार घेऊन आपल्या घरात येते, तर ती मेहनत करते, आपल्या घराला पुढं घेऊन जाणार राहते. तर असं ही स- संस्कारी कुटुंबातली मुलगी आहे आणि यांच्याकडे गाडी आहे, घर आहे, सगळं आहे. अ, तर असं ज्यांना चालतं त्यांनी संपर्क करावा.
घेतला का?
आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.